CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कर्मयोगी फाउंडेशनच्या वतीने काशिखेड येथील वृद्धांना आधार काठीचे वितरण. काशिखेड येथील कर्मयोगी फाउंडेशनच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन. धामणगाव रेल्वे तालुक्यात कर्मयोगी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पंकज ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्राम काशीखेड येथील पस्तीस वृद्धांना आधार काठीचे वितरण व तसंच शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वितरण करण्यात आले. कर्मयोगी फाउंडेशन बोलते नव्हे तर करते व्हा या तत्वावर कर्मयोगी फाउंडेशन गरजवंतांना व एक मदतीचा हात म्हणून कर्मयोगी फाउंडेशन हे नेहमी अग्रेसर असतात. त्याचाच एक भाग म्हणून आज दहा सप्टेंबर रोजी काशीखेड येथील वृद्धांना काठी कुबडी वाटपासह लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पत्रकार बंधूंचा सत्कार यावेळी घेण्यात आला. यामध्ये पत्रकार गजानन फिरके वाढोणा, सचिन पाटील रामगाव व काशीखेड येथील आशाताई भापकर माजी सरपंच, मोरेश्वर ठाकरे माजी सरपंच, सुभाष कावळे माजी पोलीस पाटील यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. सर्वप्रथम राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व संत गाडगे बाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर उपस्थित गरजवंत नागरिकांना पत्रकार बांधवांच्या व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आधार काठी व विद्यार्थ्यांना साहित्याचे वाटप करण्यात आले. तसंच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुभाष कावळे माजी पोलीस पाटील, गुरुदेव सेवा मंडळाचे अध्यक्ष अनिल बगाडे, कर्मयोगी फाउंडेशनचे जिल्हा अध्यक्ष विनोद तित्रे, राजू निस्ताने, चंद्रशेखर कडू, प्रेमळ वाळके, विजय पाटील, विवेक गुडदे, रुपेश तित्रे, पोलीस पाटील जगदीश कटगडे, गोपाल भापकर, भुजंग इंदुरकर, विनोद बोंद्रे, यशवंत भापकर, विजय झटाले, बंटी भापकर, कपिल निहिटे, अजय आठवले, मोहन ठाकरे, शेषराव नहिटे, शामराव घोडमारे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कपिल निहिटे यांनी केले तर आभार प्रदर्शन प्रेम वाळकेंनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता कर्मयोगी फाउंडेशनच्या सदस्यांनी अतिशय मेहनत घेतली. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी अनिल एन शर्मा, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.